मस्त अशी तिखट आणि झणझणीत चमचमीत, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही शेवग्याची भाजी आज आपण करणार आहोत. शेवग्याची रस्सा भाजी आज आपण करणार आहोत. छान असं एक मस्त असं आपण वाटण करायचं आणि मस्त अशी रस्सा भाजी करायची. बोटं चाटत खाल इतकी ही टेस्टी होते. बनायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, चवीला अगदी अप्रतिम आहे आणि याची ग्रेव्ही अगदी अप्रतिम होते. मस्त असं भाकरीसोबत खूप छान लागते. तर त्याकरता आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर मी इथे घेतलं आहे सुकं खोबरं आणि ते आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर भाजायचं, कारण हे लगेच भाजलं जातं. तर छान असा रंग येतपर्यंत, थोडा डार्क रंग येतपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आणि आता काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये मी घेतले आहेत कांदे. तर मीडियम साईजचे दोन कांदे मी घेतलेले आहेत, उभे आणि पातळ कापायचे. आणि हा कांदासुद्धा आपल्याला छान असा कलर येतपर्यंत भाजून घ्यायचा. तर कांदा लवकर भाजला गेला पाहिजे म्हणून आपण थोडंसं त्यात तेल घालायचं. तेल घातल्याने काय होतं, कांदा लवकर आपला छान असा भाजला जातो. तर तेल घालून आपल्याला हा कांदा मस्त असा रंग येतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक साधारण दीड ते दोन मिनिट लागतात. तर इथे कांदा आपला मस्त असा भाजला गेलेला आहे, छान त्याला रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एवढाच रंग येतपर्यंत आपण ते भाजायचं. नंतर मी त्यात घातलं एक चमचा खसखस आणि थोडे लसणाच्या पाकळ्या घालायच्या, थोडंसं आपण आलं घालायचं आणि परत अर्धा मिनिट आपण भाजून घ्यायचं. म्हणजे जी खसखस घातली ती सुद्धा छान अशी भाजली जाईल. आता घरात खसखस जर नसेल तर मग काय घ्यायचं, तर एखाद चमचा तीळ घेतली तरीही चालेल. मुठभर कोथिंबीर घ्यायची आणि जे आपण सुरुवातीला खोबरं भाजलं ते सुद्धा त्यात ॲड करायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं अर्धा एक मिनिटभर. म्हणजे सर्व साहित्य एकत्र छान असे मिक्स होतील आणि व्यवस्थित ते भाजले जातील. तर इथे आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे आणि हा मसाला आता आपण थंड करायला ठेवूया. तर आपला मसाला थंड होतो तोवर आपण शेंगा कापून घेऊया. तर इथे मी घेतल्या आहेत पाव किलो शेंगा आणि छान मस्त अशा ताज्या शेंगा मिळालेल्या आहेत आणि आता आपण या कापून घ्यायच्या. तर कापताना खूप मोठ्या किंवा खूप छोट्या एवढ्या आपण कापायच्या नाही, साधारण बोटभर एवढ्या आपण कापायच्या. तर या पद्धतीने त्याची साल काढायची आणि साल काढताना त्याची पूर्ण साल काढायची नाही. पूर्ण साल काढले तर काय होईल, जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा त्या अगदीच मऊ मऊ होऊन जातील, त्याचा गाळ होऊन जाईल. त्यामुळे पूर्ण त्याचे साल काढायचे नाही, थोडे आपण ठेवायचे. तर इथे आपण शेंगा आता कापून घेऊयात आणि इथे मी सर्व शेंगा कापून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. छान एवढेच ते बोटभर कापायचे. आणि आता या सर्व शेंगा आपण घालायच्या एका भांड्यात आणि त्यात घालायचं पाणी, कारण आता शेंगा आपल्याला थोड्याशा उकडून घ्यायच्यात, खूप उकडायच्या नाही, थोड्या उकडून घ्यायच्यात. नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालायची. मिक्स करून घ्यायचं हे आणि याच्यावर झाकण ठेवून आपण ह्या शेंगा उकडून घ्यायच्या. तर आपल्या शेंगा उकडतात, तिकडे आपला मसालासुद्धा छान असा थंड झालेला आहे. आता हा सर्व मसाला आपण घालायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये.
आणि थोडं पाणी घालून आपल्याला हा मसाला छान असा बारीक करून घ्यायचा. छान अशी त्याची स्मूथ पेस्ट करायची. थोडं पाणी घालायचं गरज वाटल्यास. तर इथे मसाला माझा तयार झालेला आहे आणि आपल्या शेंगासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, एक मी चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवर शिजवले, त्यापेक्षा जास्त नाही. आणि हळद टाकल्यामुळे शेंगांना मस्त असा रंग आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या सा साधारण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपण शिजवलेले आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. तर आता आपण भाजीला फोडणी करूया. तर मी एक घेतली कढई, कढईत घातले तेल. तर तेल थोडंसं जास्त घालायचं कारण शेवग्याच्या शेंगा आहेत. आणि त्यात घातल्या अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. राई जिरं छान मस्त असं तडतडू द्यायचं. नंतर त्यात आपण घालायचं हिंग आणि नंतर त्यात घालायचं वाटण. तर आता वाटणात मी कांदा घेतला होता, त्यामुळे मी फोडणीत कांदा घातला नाही. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फोडणीत एक छोटा कांदा घालू शकता, पण मी वाटणात घातला कांदा, त्यामुळे मी आता फोडणीत कांदा घातलेला नाही आहे. तर आता हा मसाला आपण दोन ते तीन मिनिट छान असा परतून घेऊया. छान तेल असं कडेने सुटेपर्यंत मी हा मसाला दोन ते तीन मिनिट छान असा परतून घेतलेला आहे. नंतर त्यात घालायचं टमाटर. तर दोन छोटे टमाटर मी बारीक करून घेतलेले आहेत. नंतर घालायची लाल मिर्च पावडर एक चमचा, छोटा चमचा म्हणून मी दोन चमचे घातले. हळद घालायची आणि एक मोठा चमचा मी घेतला आहे इथे मटण मसाला. नंतर घातली थोडीशी काश्मीरी लाल मिर्च, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. आणि हा मसाला चार ते पाच मिनिट कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपण शिजवून घेऊया. जर तुम्हाला मटण मसाला नको हवा असेल तर त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला, गोडा मसाला तेही नको असेल तर मग अर्धा चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. तर आता हा मसाला पाणी घालून आपण मस्त असा परतून घेऊया. अर्धा चमचा मी धणे पावडर घातले, सुरुवातीला घालायला विसरले म्हणून मी आता त्यात ॲड केलेली आहे. आणि हा मसाला मस्त असं तेल सुटेपर्यंत आणि छान अशी चकाकी येतपर्यंत आपण परतून घेऊया. तर तुम्ही मसाला बघू शकता, मस्त अशी चकाकी आली आहे त्याला आणि छान असं तेल कडेने सुटलेलं आहे. एक लक्षात ठेवायचं की कुठली भाजी करताना मसाला हा व्यवस्थित परतायला हवा, तरच भाजीला छान अशी चव येईल. तर मी ते मसाला चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर मस्त असा परतून घेतलेला आहे आणि परफेक्ट झाला आहे मसाला. नंतर त्यात घालायच्या आपण उकडलेल्या शेंगा, पाण्यासकट घालायच्या आहेत, मिक्स करून घ्यायचं. आणि या मसाल्यात आता तुम्ही कुठलीही भाजी करू शकता, व्हेज नॉनव्हेज कुठलीही भाजी करू शकता. नंतर त्यात आपण घालायचं मीठ. मीठ घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास तुम्ही त्यात थोडं पाणीसुद्धा ॲड करू शकता, कारण आपल्या शेंगा पूर्ण शिजलेल्या नाही आहेत, ते आपल्याला परत शिजवायचे आहेत तीन ते चार मिनिट. तर आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवर या शेंगा आपण चार ते पाच मिनिटं शिजवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही भा भाजी बघू शकता, भाजीचा रस्सा बघा, भाजीची तर्री बघा काय सुरेख दिसते. आणि हा जो रस्सा आहे ना हा भातासोबत किंवा भाकरीसोबत खायला मस्त लागतो, अगदी अप्रतिम लागतो. तर इथे मस्त आपली तिखट झणझणीत चमचमीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार आहे. चवीला खूप छान लागते, किती खाल तरी पोट भरेल तुमचं पण मन भरणार नाही, इतकीही चवीला खूप छान लागते.
तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कुठून बघता हे सुद्धा मला तुम्ही कमेंट्स करून सांगा.